सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात अठरा महिन्यांसाठी स्थगित करण्यात आलेला महागाई भत्ता आणि महागाई मदतची थकबाकी मिळणार का? केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलेल्या पत्रात केंद्र सरकारला पहिल्या अठरा महिन्याच्या थकीत महागाई भत्त्याची थकबाकी देण्याची विनंती केली आहे. कोविड नाईन्टीन महामारीच्या पार्श्वभूमीवर सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यांसाठी डी ए आणि डी आर भरणे थांबवले होते. तर अठरा महिन्याची थकबाकी महागाई भत्त्याची पहिली थकबाकी. यापूर्वी भारतीय प्रतीक्षा मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी केंद्र सरकारकडे अठरा महिन्याची निलंबित महागाई भत्त्याची थकबाकी देण्याची मागणी केली होती. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना लिहिलेल्या पत्रात राजनाथ सिंह यांनी म्हटले आहे की कोविड नाईन्टीन महामारीमुळे निर्माण झालेली आव्हाने आणि परिणामी आर्थिक अडथळे यामुळे आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीससाठी महागाई भत्ता आणि महागाई मदतचे तीन टप्पे थांबविण्यात आले आहे. तथापि आपला देश हळूहळू महामारीच्या प्रभावातून सावरत असताना आपल्या देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याचे पाहून आनंद होत आहे. निलंबित महागाई भत्त्यावर सरकारचे उत्तर. पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात मिश्रा यांनी म्हटले आहे की केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या काही प्रमुख मुद्द्यांकडेही तुमचे लक्ष वेधतो. यामुळे लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात अर्थ मंत्रालयाचे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की महागाई भत्ता किंवा डी आर डी थकबाकी ही मुख्यतः दोन हजार वीस एकवीसच्या आव्हानात्मक आर्थिक वर्षाशी संबंधित आहे. दोन हजार वीसमधील महामारीचा नकारात्मक आर्थिक परिणाम आणि सरकारने राबवलेल्या कल्याणकारी योजनांच्या निधीमुळे आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस नंतर वित्तीय स्पिलओव्हरमुळे व्यह व्यवहार्य मानली जात नाही. तर महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत वाढला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात डी ए एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के वाढ करण्यात आली आहे. तर महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत गेल्यावर घरभाडे भत्ता यासारख्या काही भत्त्यांमध्येही सुधारणा केली जाते. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने या महिन्यात महागाई भत्त्यात वाढ केल्यानंतर सुधारित करावयाच्या भत्त्याची यादी यापूर्वीच जाहीर केली आहे. मात्र एच आर एस सारख्या या काही भत्त्यांमध्ये बदल करण्याबाबत अद्याप कोणताही आदेश आलेला नाही. तर महागाई भत्त्यात पन्नास टक्के वाढ झाल्याने भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत स्वतंत्र आदेश देण्याची गरज नाही.